नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे शेंड्या खोडल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी पुन्हा बनवत आहे, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्लॉट असा अप्रतिम दाखवणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात येईल की आपण ज्यावेळेस शेंडे खोडतो त्यावेळेस आपल्याला किती फायदा होतो आणि याच्यामधून आपल्याला किती प्रमाणात उत्पादन मिळू शकतं. तर मी आज आहे नेवासा तालुक्यात, नेवाशाजवळच हे गाव आहे. गावाचं प्रॉपर नाव माहिती नाही आहे, पण प्लॉट रोड साईड आहे, एकदम रोड टच आहे. तुम्ही जर या नेवासा श्रीरामपूर रोडवरून जर जात असाल तर साधारणतः नेवासापासून एक 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर हा प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे रस्त्यावरून सुद्धा तुम्हाला या झाडाचे शेंडे खोडलेले दिसतात. अगदी रोड साईड प्लॉट आहे. तुम्ही जर पाहिला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता चला मी तुम्हाला हे दाखवतो की ह्याच्यामुळे फायदे काय होतात आणि याच्यामध्ये काही बदल पण केलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये अजून जर काय बदल केले की ज्याच्यामुळे आपल्यामध्ये ज्या झाडामध्ये बोंडाचं वजन वाढेल, बोंडाची साईज वाढेल, त्यासोबत चांगला प्लॉट राहील, याच्यासाठी सुद्धा काय करता येईल हे सुद्धा या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, तर मित्रांनो हा आहे प्लॉट. आता तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक झाड हे माझ्या डोक्याच्याही वर आहे, म्हणजे 6 फूट आहे. काही ठिकाणी शेंडे काढायचे राहिलेले आहेत. जसं तुम्ही समोरचं जर झाड पाहिलं तर त्याचा शेंडा राहिला आहे, त्यामुळे तो आणखी वर गेला आहे. जर पूर्ण एकूण प्लॉटची स्थिती जर पाहिली तर अक्षरशः खूप मोठे जास्त पाते बोंड तयार आहेत झाडाला आणि आणखीही तयारी चालू आहे. हा प्लॉट जो आहे साधारण माझ्यामध्ये एक साधारणतः 90 दिवसाच्या आसपास आहे. पण आता तुम्ही जर इकडं पाहिलं, या झाडाचा शेंडा जर पाहिला तर इथं या शेंड्याला साधारण 3-4 पाते आता लागलेत. पण जसं जसं तुम्ही खाली खाली जाल तर याच्यामध्ये प्रत्येक फांदीला पाते संख्या ही जास्त जास्त दिसते. आता तीच फांदी जर इकडे जर पाहिलं तर एक पातं त्याच्यामध्ये गळून गेलं आहे. पण इथं या प्लॉटमध्ये पातेगळसुद्धा कमी आहे, रोगराई तर कमी आहेच, पण वाढ खूप चांगली आहे. म्हणजे शेंडा कट केल्यामुळं झाडाच्या बाजूच्या फांद्या वाढल्यात, परिणामी हे जे काही पाते संख्या आहे तर पाते संख्या चांगली आहे. आता याच्यामध्ये फक्त अडचण एकच आहे की बोंड जे आहे बोंड व्यवस्थित फुगत नाही आहे. बोंड जर तुम्ही पाहिलं तर अगदीच म्हणजे लगेच तुमच्या लक्षात येते की बोंडाला साईज अजून मात्र पाहिजे तशी नाही आहे. खालीसुद्धा तीच समस्या आहे. मी जर तुम्हाला खालून पण दाखवलं तर खालीसुद्धा बोंडाची साईज नाही आहे. आता बोंडाच्या साईजसाठी आपण काय करू शकतो तर ह्याच्या खालच्या मोनोपोडिया जे ब्रांचेस आहेत तर यांचे जर शेंडे आपण खोडले तर त्याचा अतिरिक्त फायदा अजून होऊ शकतो. त्यासोबतच आणखी काही झाड असे पण आहेत की ज्यांचा शेंडा वाकवलेला आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय तर या झाडाचा शेंडा इथं वाकवलेला आहे आणि शेंडा वाकवल्यामुळं इकडेही या फांदीलासुद्धा पाते बोंड तयार झालेत. एकूण फक्त या प्लॉटमध्ये अडचण एकच आहे की बोंडाची पाहिजे तेवढी फुगवण नाही. आता बोंडाच्या फुगवणीसाठी तुम्ही वेगवेगळे ग्रेड वापरू शकता. आता या प्लॉटमध्ये स्प्रे तर शक्य नाही आहे, मग स्प्रे जर करायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये ड्रोनचा वापर आपण करू शकतो किंवा आपण ड्रिपने खतं देऊ शकतो, पण इथं ड्रिप नाही आहे. तर साहजिक आहे, एकतर पहिली गोष्ट स्प्रेच करावं लागेल किंवा मग काहीतरी झाडामध्ये नियोजन असं करावं लागेल की झाडाची वाढ पूर्णपणे थांबेल. झाडाची पूर्णपणे वाढ थांबल्यानंतरच या पात्यांना न्यूट्रियंट मिळायला मदत होईल. आणि ज्यावेळेस झाडाची पूर्ण वाढ थांबते, म्हणजे सगळे शेंडे आपण ज्यावेळेस कट करतो तर त्याचा परिणाम होतो आपल्या बोंडाच्या साईजवर. आपल्या वैयक्तिक प्लॉटमध्ये 704मध्ये हे आपण सगळं काही केल्यामुळं आपल्या प्लॉटची जी बोंड आहेत ही बोंडाची साईज खूप मोठी आहे. खूप म्हणजे आत्ता जे बोंड तुम्ही पाहिले तर याच्या डबल ते टिबल साईज आहे. म्हणजे हे काय होतं तर एकतर पहिली गोष्ट झाडाला पाहिजे तेवढं न्यूट्रिएंट पाहिजे. जर न्यूट्रिएंट कमी पडत असेल तर झाडाची कुठेतरी वाढ थांबवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला शेंडा त्याच वेळेस कट करायचा आहे ज्यावेळेस आपल्या झाडाला साधारण 17 ते 18 फांद्या असतील, अशाच वेळेस कट करा. कारण आपल्याला जो रेशिओ आपला आहे उत्पन्नाचा, तेवढे बोंड जर आपली तयार झाली तरच ते उत्पन्न आपल्याला मिळेल. त्याच्यासाठी पाहिजे तेवढ्या फांद्या आपल्याला आपल्या झाडामध्ये उपलब्ध पाहिजेत, त्याच वेळेस तुम्ही हा प्रयोग करू शकता. आणि हा प्रयोग अतिशय फायदेशीर आहे, त्यामुळं नक्की तुम्ही वापरून पहा आणि मला हे सांगा. इकडे जर तुम्ही पाहिलं तर हा पूर्णच्या पूर्ण प्लॉटमध्ये सेम आहे, सगळ्यांचे शेंडे कट केलेले आहेत, फक्त एक अर्ध झाड असं असेल की जे छोटं राहिलं असेल तर त्यांनी ते कट केलेलं नाही. बाकी प्लॉट एकदम मस्त आहे. तुम्हाला पण कसं वाटलं नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा. धन्यवाद.